किशोर गारोळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, मेहकरमध्ये सामाजिक जाणीवेचं दर्शन. मेहकर शहर आज सामाजिक कार्यानं साजरं झालं, कारण निमित्त होतं किशोर गारोळे यांच्या वाढदिवसाचं. वाढदिवसानिमित्त कोणताही व्यर्थ खर्च न करता देण्यात आले जीवनदायी रक्ताचं अमूल्य दान. भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आणि शेकडो रक्तदात्यांनी हजेरी लावून आपल्या समाज कार्याची जाणीव करून दिली. या शिबिराचं उद्घाटन आमदार सिद्धार्थ खरात तर मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं. सकाळपासूनच गारोळे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकरमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. किशोर गारोळे यांचा वाढदिवस केवळ आनंदाचा नव्हे तर सामाजिक बांधिलकीचं प्रतीक ठरला. समाजासाठी जगणं हीच खरी सेवा हा संदेश देत आपल्या वाढदिवसाला दिलं वेगळं रूप. पाहूया खास रिपोर्ट.
निमित्ताने तुम्ही रक्तदान केलंय तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
अं, किशोर भाऊ गारोळे हे जे व्यक्तिमत्व आहे, अतिशय सर्वसामान्य जनतेला कामी येणारं आणि त्यांच्या सुखदुःखात उभं राहणारं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्यांच्या प्रेमाखातर आम्ही रक्तदान केलेलं आहे. आणि ते असंच म्हणजे सोशली काम करत असतात, म्हणजे त्यांचं खूप मोठं काम आहे आणि त्यांच्या कामाला बघून आम्ही प्रभावित झालो आणि आपलाही काही खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही रक्तदान केलं.
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही जे रक्तदान केलं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
रक्तदान हे म्हणजे जीवदान आहे. अं, किशोर भाऊ शहर प्रमुख आमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कमीत कमी अं, शंभर ते दोनशेच्या आकडा पुढे जाईल रक्तदान. याच्यात अं, असे भरपूर कार्यक्रम अं, किशोर भाऊन ठेवले. ते भावी नगर अध्यक्ष आहे, त्याला माझ्या अं, जिल्हा विभाग प्रमुखाच्या वतीनं हार्दिक अभि शुभेच्छा देतो. एवढं बोलून थांबतो.
आज तुम्ही या कार्यक्रमाबद्दल रक्त रक्तदान केलंय तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, रक्तदान तसं हे जीवनदान आहे आणि प्रत्येकानं रक्तदान केलं पाहिजे. आणि मेहकरचे आमचे आदरणीय युवा उद्योजक आदरणीय किशोरभाऊ गारोळे यांचा वाढदिवस मेहकर शहरामध्ये अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये अगदी प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. महाविकास आघाडीचं एक चांगलं उभरतं नेतृत्व म्हणून किशोर भाऊकडे या ठिकाणी आज मेहकरची सर्व जनता फार अपेक्षेने या ठिकाणी बघते. मागच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत भाऊंचं कार्यकाळ मोठं होतं, काम मोठं होतं आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण मेहकर शहरामध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण होतं आणि साहजिकच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी अं, लोकउपयोगी कार्यक्रम त्याला म्हणता येईल, अं, जीवनदानाचा जो कार्यक्रम म्हणता येईल असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याबद्दल खऱ्या अर्थानं आम्हीच त्यांना थोडंसं thank you किंवा धन्यवाद म्हटलं पाहिजे.
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही रक्तदान केलंय, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
या कार्यक्रमाबद्दल जे रक्तदानाचा हा मोठा प्रोग्राम येथे आयोजित केलेला होता, माननीय श्री आमच्यासाठी भावी नगराध्यक्ष किशोर भाऊ गारोळे, जेणेकरून तरुणांचा उत्साह आणि तरुण पिढीला रक्त जे आपण ब्लड डोनेट करतो म्हणतात, तर ते कशासाठी, काय आणि कुणाला याची गरज पडते, यासाठी आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम येथे किशोर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला होता. जेणेकरून जे डिलिव्हरी पेशंट्स लेडीज असतात किंवा ज्याचा ऍक्सिडेंट अपघातामध्ये रक्ताची आवश्यकता असते किंवा गरीब परिस्थितीतली जे मंडळी असते की ज्यांना रक्ताची आवश्यकता असते पण रक्त भेटत नाही, त्यावेळेस कॅम्पच्या माध्यमातून त्यांना आम्ही रक्त कुठे मिळते किंवा रक्त कोणत्या रक्तपेढीमध्ये मिळेल आणि हे जे रक्तदान केलेलं असते यातून त्यांना जो कमी खर्चात लाभ मिळेल, यामधून आम्ही हे रक्तदान शिबिर येथे आयोजित केलेलं आहे. आणि गरजूंना या रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा त्यांना गरज पडेल तर या रक्तपेढीच्या माध्यमातून आम्ही त्यांना रक्त देण्याचा प्रयत्न कमी खर्चामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय.
आतापर्यंत किती लोकांनी रक्तदान केलंय?
तसा म्हणजे अंदाज मला परफेक्ट तेवढा नाहीये, पण जवळपास शंभर सव्वाशेच्या वरती रक्तदान झालेलं आहे आणि कमीत कमी तीनशे सव्वा तीनशे आकडा संध्याकाळपर्यंत होईल असा एक अंदाज आहे.
पंचक्रोशीत तुमचं नाव आहे आणि तुम्ही खूप मोठे उद्योजक आहात, तर तुमचा आज वाढदिवस आहे, तर तुम्ही हा वाढदिवस कशा प्रकारे सेलिब्रेट केला?
माझा वाढदिवस मी प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर किंवा काही अनाथ आश्रमांना तिथे जाऊन त्यांना काही भेटवस्तू देणे किंवा त्यांना रेशन देणे या पद्धतीने साध्या पद्धतीने साजरा करत असतो. आणि जो काही बुके येतात, शाल येतात, त्या मी स्वीकारतो. सर्व आमचे कार्यकर्ते असतील, मित्र मित्र परिवार असेल, जे प्रेम करणारी मंडळी असतील. हे म्हणजे काल सात तारीख असल्यापासून कालपासून वाढदिवस साजरा करणं सुरुवात झालेली आहे. अक्षरशः मी काल झोपलेलो नाहीये आणि तो सध्या कंटिन्यू तोच फ्लो सध्या आहेच. म्हणजे प्रेम करणारी मंडळी यांना मी हे सांगू इच्छितो की यात जे प्रेम मला मिळतंय यात मी भारून गेलेलो आहे व अपेक्षेपेक्षा जास्ती, म्हणजे जी अपेक्षा मलाही नव्हती त्या त्याच्यापेक्षा खूप जास्त मंडळी मला येऊन भेटून गेलेत व सध्या येत आहेत. त्या त्या गोष्टीचा मला खूप आनंद होतोय.
किशोर भाऊ गारोळे हे एक भावी नेते आणि खूप मोठे उद्योजक सुद्धा आहेत. त्यांचा आज वाढदिवस येथे साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर हे राबवण्यात आलं होतं. त्यांच्या या शिबिराला खूप मोठ्या लोकांनी प्रतिसाद दिला. अ, दोनशे ते अडीचशे लोकांनी या रक्तदानाचा लाभ घेतला आणि इथे लोकांचं म्हणणं आहे की रक्तदान हे जीवनदान. धन्यवाद. APALA VIDARBHA LIVE, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.